Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. औसा तालुक्यातील किल्लारी परिसरात वादळी वाऱ्यासह दमदार पावसाची हजेरी. औसा तालुक्यातील किल्लारी परिसरातील सारणी, नांदुर्गा, गुबाड, दापेगाव, मंगरूळ, हसलगण, जवळगा, पोमादेवी भागाला वादळी वाऱ्यासह पावसाने जोराचा तडाखा. दुपारी दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास वादळाला सुरुवात झाली. जोराच्या वाऱ्यामुळे अनेकांची दाणादाण उडाली. वादळामुळे झाडांच्या फांद्या तुटून पडणे, पत्रे उडून जाण्याचे प्रकार घडले. दुपारी दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास आणि तीन वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे सर्वच पातळीवर खबरदारी घेतली जात आहे. काल दुपारी अकरा वाजल्यापासून विजेचा कडकडाट व अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या. त्यातच दुपारी दोन वाजून वीस वीस मिनिटाच्या सुमारास दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमाराला वादळाला प्रारंभ झाला. जोराच्या वादळी वाऱ्यामुळे रस्ते निर्मनुष्य झाले होते. वाऱ्याचा वेग प्रचंड वाढला होता. वाऱ्यामुळे झाडे मान पिळवटून जात होते. थांबून थांबून वाऱ्याचा तीव्र तडाखा जाणवत होता. वाऱ्याबरोबरच पावसाच्या सरी बरसत होत्या. काल दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत वाऱ्याचे तांडव हे सुरूच होते. शेतकरी बळीराजाच्या शेतीचे पूर्णपणे नुकसान झाले असून शेतातील जनावरांचा चारा संपूर्ण शेतात पसरला आहे. सुमारे एक तासभर चाललेल्या या पावसात सर्वत्र पाणीच पाणी साचले असून शेतकरी आपल्या शेतकरी बळीराजा जीव मुठीत धरून बसला होता. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी आपले प्रतिनिधी अमर जाधव, औसा. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.